एका घासाला खडा लागला म्हणून कुणी अख्खं ताट फेकून द्यायचं नसतं, तो घास फेकून द्यायचा असतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात काही माणसे ही खडा लागल्यासारखी असतात. त्यांच्याकडे लक्ष न देता दुर्लक्ष करून आपण आयुष्य जगत राहायचं असतं. जीवनात यश मिळवण्यासाठी एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आपले प्रयत्न कधीही थांबवायचे नाही, कारण तुमच्यातील बदलाचा एक टक्का हा तुमच्या यशाला शंभर टक्के जबाबदार असतो. आपला रोजचा आहार हा बँकेच्या खात्यातील गुंतवणुकीप्रमाणे असते. जशी तुम्ही गुंतवणूक करता त्याच प्रकारचा तुम्हाला परतावा मिळतो. स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी धडपड ही स्वतःलाच करावी लागते. कुणाची कॉपी करून स्वतःचं अस्तित्व कधीच निर्माण करता येत नाही. जीवनात काहीतरी मागण्यापेक्षा काहीतरी कोणाला आवर्जून देणे हे खूप महत्त्वपूर्ण असतं, कारण मागितल्याने कुठेतरी स्वार्थ दिसत असतो, पण आवर्जून एखाद्याला न मागता काही दिल्याने त्यामध्ये प्रेम आणि आपुलकी दिसून येते. आपण जो विचार करतो त्या विचारांचा आपल्या मनावर खूप खोलवर परिणाम होतो. आपल्या मनाचा आपल्या शरीरावर परिणाम होतो. शरीर आणि मन यांचा आपल्या संपूर्ण जीवनावर परिणाम होतो. म्हणून विचार करताना कायमच चांगला करावा आणि आनंदी राहावे. आपलीच माणसे जर आपल्या मनाचा विचार करत नसतील तर माणसाने नेमकी अपेक्षा तरी कुणाकडून ठेवावी, हाही एक प्रश्नच आहे. विचार करण्यासाठी माणसाला बोलणे गरजेचे नसते, पण योग्य बोलण्यासाठी मात्र विचार करूनच बोलणे गरजेचे असते. लोक जेव्हा तुमच्या विरोधात आवाज चढवतील तेव्हा घाबरू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, खेळामध्ये प्रेक्षक हेच आवाज चढवतात, पण खेळाडूचं काम असतं बिन आवाज करता जिंकून दाखवणं. आपल्या आयुष्यातील महत्त्वाची हक्काची अशी सावली जेव्हा आपल्यापासून हरवते तेव्हा मी मी म्हणणारे नातेवाईक आणि त्यांच्या आपलेपणाच्या भिंती या आपोआपच कोसळतात. कडू आहे, पण खरं तर हेच जीवनाचं वास्तव आहे. लहानपणी वाटायचं की परीक्षा ही फक्त शाळेतच असते, पण आज मोठं झाल्यानंतर कळतं की इथे तर रोज नवी परीक्षा असते आणि त्याला रोज नवं उत्तरही द्यावे लागते. आई बाबांचं म्हातारपण तोपर्यंत येत नाही जोपर्यंत त्यांची मुले स्वतःच्या पायावर हिमतीने उभे राहत नाहीत. तोपर्यंत ते मुलांच्या सुखासाठी धावत असतात आणि ज्या मुलांना आई बाबांच्या या कष्टाची जाणीव असते तिथेच आई वडील शेवटपर्यंत आनंदात राहतात. अनुभव घ्यायला माणसाला लाखो पुस्तके वाचावी लागत नाहीत, पण पुस्तक लिहायला मात्र खूप अनुभव घ्यावा लागतो. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.